बातमीपत्राच्या या भागात आपलं स्वागत. मकर संक्रांतीनिमित्त महिला पोलीस कुटुंबीय आणि शहरातील महिला पदाधिकारी यांच्यासाठी भुदरगड पोलीस ठाण्यातर्फे स्नेह मेळावा घेण्यात आला. पोलीस निरीक्षक राजेंद्र मस्के, उपनिरीक्षक शीतल माने यांच्या नियोजनातून महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रमही पार पडला. जनतेच्या सेवेसाठी कार्यरत असणाऱ्या पोलीस दलाला अनेकदा सण, यात्रा, जत्रा यांपासून वंचित राहावं लागतं, वैयक्तिक आनंदाला मुकावं लागतं. ही बाब विचारात घेऊन भुदरगड पोलीस निरीक्षक राजेंद्र मस्के यांच्या पुढाकारानं पोलीस ठाण्यातील सर्व पोलीस कर्मचाऱ्यांचे कुटुंबीय, महिला पोलीस आणि गारगोटी शहरातील महिला लोकप्रतिनिधी यांना एकत्रित करून स्नेह मेळावा घेण्यात आला. यावेळी झालेल्या हळदी कुंकू समारंभात महिला उत्साहात सहभागी झाल्या. भुदरगड पोलीस ठाण्यातर्फे महिलांसाठी पहिलाच उपक्रम घेतल्यानं महिलांनी आनंद व्यक्त करत या उपक्रमाचं कौतुक केलं. उपस्थित महिलांना वाण म्हणून भेटवस्तूचं वाटप करण्यात आलं. यावेळी पोलीस उपनिरीक्षक शीतल माने यांनी मेळाव्याचा हेतू स्पष्ट केला, तर जिल्हा परिषद सदस्या रोहिणी आबिटकर यांनी पोलीस ठाण्याच्या उपक्रमाचं कौतुक केलं. कार्यक्रमाला भुदरगड पंचायत समितीच्या माजी सभापती अक्काताई नलवडे, पंचायत समिती सदस्या गायत्री भोपळे, पोलीस कर्मचारी परवीन मुल्ला, अश्विनी सणगर, रुपाली रेडेकर, अलका पाटील, धनश्री पाटील, शीतल पाडेकर, बबिता नलवडे, स्मिता राणी गुरव, किरण कल्याणकर यांच्यासह महिला उपस्थित होत्या.